आता आता.
अच्छा, हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome welcome आहे. बघा इथं आता आज खरंच welcome लिहिलेलं आहे. Welcome आहे आमच्या आता चॅनल तर नाही म्हणणार, आता आज काय म्हणेल मी, welcome आहे माझ्या घरी. <laughs> सो हे या इकडे आता आमचं हे हॉल आहे आणि सगळ्या आमच्या महाराष्ट्राच्या सिंगल मदर्स येणार आहेत. सो मी आणि मधू, कॅमेरा जिच्या हातात आहे ती मधू, तिने आणि मी मिळून घर आवरलेलं आहे. हे बघा इथे, म्हणजे हे बघितलेलं आहे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये. इथे आहे बगेश
हम्म.
आणि सासूबाई कुठे गेल्या?
आणि सासूबाई इथे गेल्या.
नाही, सासूबाई इतकं करायला तर मेन मधूच म्हणत.
सासूबाई कुठे गेल्या? सासूबाई इथं बसल्या. सगळ्यात महत्वाचं जे माणूस आहे ज्यांच्या आम्ही सहयोगाने करतोय ते आमच्या सासूबाई. ते सगळ्यांना तसं माहिती आहे, आम्ही वारंवार सांगितलेलं आहे. सासूबाई हा नमस्कार बोला. सासूबाई या सगळ्यांना म्हणा.
या सगळ्या जणी, कार्यक्रम आहे.
हा भद्राक्ष, ही निकिता, मधूची मुलगी, हा ही शताक्षी आणि ही मधू. हा मधू बोल, या म्हणा सगळेजण.
हाय, मी माधुरी. या सगळेजण कार्यक्रमाला.
हा ओके, पकड धर. हे इकडे किचन, म्हणजे होम टूर तशी केली होती मी शॉर्टमध्ये, पण आता म्हणजे सांगतेय, दाखवतेय मी तुम्हाला.
हम्म.
हे बघा इथे गडबडीमध्ये दूध उतू जात होतं आमचं. हे किचन आहे, थोडा पसारा आहे, समजून घ्या. हे आमचं देवघर आहे, बंद केलं बाळा मी. हे आमचं देवघर आहे आणि इकडे वॉशिंग एरिया आहे, इकडे वॉशिंग एरिया आहे. सगळ्यांनी येणार आहे मी व्यवस्थित छान आवरून घेतले. हा हे जे पोतं आहे हे आमचं उद्या कुकिंगचं पोतं आहे. आणि इकडे आमचे स्टोर रूम आहे. स्टोर रूम म्हणजे ॲक्च्युली आता स्टोर रूम झाली, इथं अंधारात दिसत नसेल, लाईट पण इथं सध्या असा बंद आहे. आणि वर आहेत आमचे रूम. हे आहे washing area. Okay, and pause करा. ये सो आता आम्ही जातोय वर. या इकडे.
ते तुमची खोळ घेऊन जा आ, मम्माची तुमच्या
हो, एक उशी
चला स्केच.
आणि लावा आणि त्यांना तीच उशी द्या, कारण लाल उशी.
काढायची आहे त्याच्यातून. हो हो, चल ये ग. हे आहे आमचा वरचे दोन रूम. इथं आवरायचं राहिले बरंचसं मधू.
हम्म.
ओके, इथं थोडंसं आवरायचं राहिले, समजून घ्या, हो की नाही?
आवरू की आता. हो हो हो.
आवरायचं राहिले आमचं, आवरू आम्ही थोड्या वेळानंतर दाखवू अजून क्लीन केल्यावर. आणि ही एक रूम, ही आम्ही ॲक्च्युली ही ही रूम बनवली आम्ही गेस्ट रूम, पूर्ण रूम रिकामी केली आहे. इथे सगळ्या फ्रेंड्स, थांब लाईट्स लाव.
इथं इथं सगळे झोपणार आहेत असं.
इथे सगळ्या फ्रेंड्स आम्ही बॅग म्हणा किंवा राहणं झोपणं इथं आम्ही मस्त निवांत करणार आहोत.
इथं गाद्या पण
हम्म.
आणि इकडे आहे आमची गॅलरी.
टाकलेल्या आहेत.
आहे अस्थमा म्हणून होतोय, दम लागतोय, समजून घ्या. इकडे आहे आमची गॅलरी, बस. तिथं बाहेरचं काही नजारा काही बघण्या.
सारखं नाहीये.
हे आहे वॉशरूम आणि हे आमची मधू आणि हे आहे मी. Okay, so bye YouTube family. खूप काम आहेत पण कामात वेळ काढून आम्ही व्हिडिओ बनवलाय, कारण की तुम्हालाही कळलं पाहिजे आम्ही काय काय केले. <laughs> ओके, चलो bye.
हो. Bye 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 bye.
Bye bye.
या सगळ्या जणी फटाफट.